मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज चौदा जानेवारी मकर संक्रांत आहे. मित्रांनो, या मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना माझ्या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला मित्रांनो मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो, अतुल पर्व महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो भव्य असं आमदार केसरी भव्य bailgada शर्यत मैदान मित्रांनो पार पडणार आहे. आणि हे मैदान मित्रांनो मौजे वडगाव, तालुका कराड, मलकापूर या ठिकाणी मित्रांनो भव्य दिव्य असं हे पाच लाख रुपये प्रथम पारितोषिक असणारं मैदान मित्रांनो होणार आहे. जवळपास प्रत्येक बैलगाडी मालकाला लखपती होण्याचा एक चान्स मित्रांनो या मैदानामध्ये मिळणार आहे. आणि त्या पद्धतीचं जबरदस्त नियोजन मित्रांनो प्रत्येक बैलगाडी मालकाचं, चालकाचं आणि ड्रायव्हरांचं देखील मित्रांनो असणार आहे. कारण एवढ्या मोठ्या जर रकमेचं मैदान म्हटल्यानंतर तयारी देखील त्याच पद्धतीची मित्रांनो करावी लागते. तर या टॉपच्या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर हा मित्रांनो शंभर टक्के येणार हे आपल्याला तर माहितीच आहे. कारण प्रत्येक मोठ्या मैदानामध्ये आपला बकासूर हा त्या ठे मैदानामध्ये हजेरी लावत असतो. तुम्हाला तर माहितीच आहे, नवीन वर्षाची सुरुवात देखील आपल्या बकासूरनं मित्रांनो जबरदस्त एक नंबरचा मानकरी करूनच केली होती. आणि जवळपास ह्या तेरा ते चौदा दिवसाच्या मध्ये मित्रांनो जवळपास चार गोलाल मित्रांनो बकासूरनं मिळवलेले आहेत. अशा जबरदस्त फॉर्ममध्ये मित्रांनो आपला बकासूर पळत आहे. आता त्याचबरोबर मित्रांनो बकासूर या एवढ्या मोठ्या मैदानामध्ये पळणार म्हटल्यानंतर बकासूरच्या चाहत्यांना एकच अपेक्षा असते की बकासूरचा या मैदानातील पहिरा कोण, कारण एवढं मोठं मैदान म्हटल्यानंतर बकासूरचा पायरा त्या पद्धतीचा तोलामोलाचा असावा असं प्रत्येक मित्रांनो बकासूर प्रेमीला वाटत असतं. आणि बकासूर या अशा मोठ्या मैदानामध्ये चांगल्या पायऱ्यामध्ये पळावा आणि गुलालाचा मानकरी ठरावा असं प्रत्येकाला मित्रांनो वाटत असतं. तर मित्रांनो बरेचसे व्हिडिओ येत आहेत आणि बरेच जण आपले अंदाज देखील त्या ठिकाणी मित्रांनो लावत आहेत की बकासूरचा या मैदानामधील पैरा कोण असेल. बरेच ठिकाणी मित्रांनो सांगितलं जात आहे बकासूर आणि मथुर पळणारे, बकासूर आणि घोटचा सर्जा पळणारे, बकासूर आणि लखन पळणारे. आणि तुम्हाला मित्रांनो माहीत असेल की आपला बकासूरचा पायरा हा मित्रांनो कोणाला कधीच मित्रांनो शंभर टक्के अंदाज बकासूरच्या पायऱ्याचा कधीच लागत नाही. त्यासाठीच मित्रांनो आपण यावेळेस आपल्या एका यूट्यूब चॅनलवरती कम्युनिटी पोस्टमध्ये आपण काल एक मित्रांनो पोस्ट केली होती की सोळा जानेवारी रोजी होणाऱ्या या पंध पाच लाखाच्या मैदानामध्ये बकासूरचा पायरा कोण असावा. आणि जवळपास मित्रांनो चोवीस तासामध्ये तेवीस हजार लोकांनी मित्रांनो आपलं मत या ठिकाणी मांडलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मित्रांनो बकासूर आणि लखन या जोडीला चौदा टक्के लोकांनी मित्रांनो प्रतिसाद दिला आहे की जोडी पळावी म्हणून. त्याचबरोबर मित्रांनो बकासूर आणि घोटचा सर्जा या जोडीला मित्रांनो तेवीस टक्के लोकांनी त्यांचं मत मांडलं आहे की ही जोडी पळावी. त्याचबरोबर मित्रांनो ए वन जोडी बकासूर आणि मथुर ह्या जोडीला मित्रांनो जवळपास पंचावन्न टक्के लोकांनी आपलं मत मांडलं आहे की बकासूर आणि मथुर ही जोडी या मैदानामध्ये पळावी. त्याचबरोबर बकासूर आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो याला आठ टक्के लोकांनी मित्रांनो आपलं मत मांडलेलं आहे. अशा पद्धतीचा एक पोल मित्रांनो आपण प्रेक्षकांकडून जाणून घेण्याचा मित्रांनो एक प्रयत्न केला, कारण प्रेक्षकांच्या मनामध्ये मित्रांनो काय आहे हे देखील आपल्याला समजणं महत्त्वाचं असतं. त्यासाठी मित्रांनो आपण एक कम्युनिटी पोस्टमध्ये आपला एक पोस्ट केली होती की तुमच्या मते तुम्हाला काय वाटतंय की कोणती जोडी पळावी. त्यानुसार मित्रांनो बकासूर आणि मथुर या जोडीला या तेवीस हजार लोकांनी मतदान केलं आहे. त्याच्यामध्ये पंचावन्न टक्के लोकांचं मत असं आहे की बकासूर आणि मथुर हीच जोडी मित्रांनो पळावी. तर पाहूया आता मित्रांनो कशा पद्धतीचं बकासूरचं नियोजन झालं आहे. तुम्हाला तर माहीत असेल मित्रांनो, ते तुम्हाला मैदानामध्येच कळेल, कारण बकासूरच्या पहिऱ्याचा अंदाज लावून अतिशय कठीण आहे मित्रांनो. पाहूया आता दोन दिवसावरतीच मित्रांनो मैदान आलेलं आहे आणि कशा पद्धतीची बकासूरची तयारी झाली आणि नक्कीच बकासूर गोलालात राहील याची आपण अपेक्षा करूया आणि बकासूरला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.